AMBERNATH आनंदनगर M I D C येथील कॅनेरा इंजिनिअरिंग कंपनीला भीषण आग. घटनास्थळी अंबरनाथ अग्निशमन, आनंदनगर अग्निशमन दलाच्या गाड्या दाखल. अग्निशमन दलाच्या जवानांनी दोन ते तीन तासाच्या अथक प्रयत्नाने आग विझवण्यात आले यश. कॅनेरा कंपनीमध्ये कुलिंग टॉवर हे बनत असून नेमकी आग कशामुळे लागली याचे कारण अद्याप अस्पष्ट. आगीत कोणतीही जीवितहानी झाली नसून स्थानिकांचे म्हणणे असे आहे की कंपनीत बऱ्याच प्रमाणात स्क्रॅप मटेरियलचा साठा असल्यामुळे ही आग लागली असेल असे सांगण्यात आले.
आनंदनगर एम I D सीमध्ये पाठीमागे आपण बघतोय कॅनरा इंजिनिअरिंग नावाचं जे आहे कंपनी आहे या ठिकाणी. तर ई टी पी प्लांटचे जे चिलिंग टावर्स असतात ते प्रोडक्शन मॅन्युफॅक्चरिंग होते. तर या ठिकाणी चार साडेचारच्या दरम्यान आपल्याला कॉल आला की बाबा कंपनीमध्ये आग लागलेली आहे. तर प्रत्यक्ष या ठिकाणी आनंदनगर एम I D C अग्निशमन दल त्यांच्या दोन्ही वाहनांसह संपूर्ण टीम सुद्धा सज्ज आहे या ठिकाणी. तर आग विझवणी आपण दीड तासामध्ये दोन्ही टीमनी अंबरनाथ नगरपालिका अग्निशमन आणि आनंदनगर एम I D C एक दीड दीड दोन तासामध्ये आग पूर्ण कंट्रोल केली. प्लांटच्या आतमध्ये जी फायर होती ती एक तासाभरापूर्वीच विझवण्यात आलेली आहे. सदर आगीत कॅज्युअलिटी दुखापत वगैरे झालेली नाही. इंजिनिअरिंग प्लांट असल्यामुळे म्हणजे फ्लेमेबल, जास्त हायली फ्लेमेबल असा काही विषय नव्हता. जस्ट त्या फायबर आणि रेझिन जे मटेरियल आहे त्यामध्ये ती आग लागलेली होती. तर ती आग नियंत्रणात आहे, विझवण्यात आलेली आहे. आता साईडला पाठीमागे आपण जो धूर बघतोय तर कंपनीच्या बाहेर बाजूला जे मटेरियल टाकलेलं आहे, वेस्टेज आणि पूर्ण पडलेलं आहे, ते पेटत आहे. तर त्याला विझवण्याचं काम सुरू आहे, परंतु धोका पूर्ण टळलेला आहे.
या आगीमध्ये काही जीवितहानी वगैरे झालेली आहे का सर?
नाही, तशी काही जीवितहानी वगैरे नाही झालेली आहे. अं, परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे.